नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत कर्क रास आणि धनुरास या दोन राशींना एक मे दोन हजार पंचवीस पासून ते पंधरा मे दोन हजार पंचवीस, एक मे दोन हजार चोवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाणार आहे, म्हणजे साधारण एक वर्ष कसं जाणार आहे. गुरु वृषभ राशीमध्ये येणार आहे. आपण आतापर्यंत मेष, वृषभ, मिथुन आणि मीन, कुंभ आणि मकर या एकूण सहा राशी आपण पूर्ण केलेल्या आहेत. आज आपण बघणार आहोत कर्क रास आणि धनुरास. गुरु वृषभ राशीमध्ये गेल्यामुळे या दोन राशींना काय फरक म्हणजे फळ मिळणार आहेत. त्यापूर्वी तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल जर विश्लेषण हवं असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सअप तुम्ही करू शकता. तुमचं नाव, पूर्ण पूर्ण वेळ, जन्मतारीख, पूर्ण नाव, पूर्ण जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मस्थळ हे तुम्ही पाठवून देऊ शकता आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्याच्याही आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. वळूया आपल्या व्हिडिओकडे. कर्क राशीला कसं जाणार आहे वर्ष बघायचं आहे. चार अंक पहिल्या स्थानामध्ये म्हणजे कर्क रास आहे आणि गुरु वृषभ राशीमध्ये आहे, म्हणजे तो अकराव्या स्थानामध्ये आहे. अकरावं स्थान हे आपल्याला माहिती आहे, लाभस्थान आहे, मित्रांचं स्थान आहे. आणि जेव्हा गुरुसारखा ग्रह त्या ठिकाणी येतो त्यावेळेला तुम्हाला अत्यंत शुभदायी, लाभदायक असं हे पूर्ण वर्षभर वर्ष जाणार आहे. कारण लाभामध्ये गुरु आल्यामुळे तुम्हाला मित्रांची चांगल्या पद्धतीनं मदत चांगली मिळू शकते, तुम्हाला लाभ चांगल्या पद्धतीनं मिळू शकतात पूर्ण वर्षभर. त्यामुळे जरूर मित्रांची मदत घ्या, ओळखीचा फायदा घ्या आणि आपलं काम करून घ्या. त्यानंतर ह्या गुरुची दृष्टी कुठे पडते? पाच स्थान, एक दोन तीन चार पाच, तृतीय स्थानामध्ये गुरुची दृष्टी पडते, तिसऱ्या स्थानावरती. जे लोक लेखक आहेत, रायटर आहेत, अशा लोकांना चांगल्या पद्धतीने हे वर्ष जाणार आहे. चांगले ग्रंथ तुमचे चांगले प्रसिद्ध होऊ शकतात आणि त्यांना चांगलं यश सुद्धा मिळू शकतं. तसंच तिसरं स्थान हे पराक्रमाचं आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये तर सुद्धा कर्क राशीचे जे लोक आहेत ते पराक्रम चांगल्या पद्धतीनं गाजवू शकतात. आपण हे जे फळ सांगतोय ते शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगतोय. या ठिकाणी आपण मनाचं काय सांगत नाहीये, पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून आणि ज्योतिषशास्त्राच्या आधारे आपण हे फळ सांगतोय. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मी सप्रमाण कुंडली काढून दाखवतो. काही जण कुंडली न काढता नुसतंच सांगत असतात आणि मनाने काही गोष्टी सांगत असतात, त्याच्यापेक्षा हे आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगतो.
या गुरुची दृष्टी पाचव्या स्थानावरती आहे. पाचवं स्थान हे आपल्याला माहिती आहे, संततीचं स्थान आहे आणि शिक्षणाचं स्थान आहे. त्याशिवाय जे शेअर मार्केटमध्ये ज्यांनी गुंतवणूक वगैरे केलेली आहे अशा लोकांना सुद्धा कर्क राशीच्या लोकांना चांगल्या पद्धतीनं फायदा मिळू शकतो. शिवाय ज्यांची संतती होण्याची इच्छा आहे, करण्याची इच्छा आहे, त्यांना सुद्धा या वर्षी संतती प्राप्ती होऊ शकते आणि शिक्षण सुद्धा उत्तम पद्धतीनं घेऊन तुम्ही ते विद्यार्थी यश मिळवू शकतात. आणखीन या गुरुची दृष्टी कोणत्या स्थानावरती येते? सप्तम स्थानावरती येते. ज्यांना जे विवाह इच्छुक लोक आहेत, म्हणजे मुलगा किंवा मुलगी, अशा लोकांना त्यांच्या मनासारखी वधूवर चांगल्या पद्धतीने मिळू शकतात. लग्नाचा योग चांगला आहे. जरूर या संधीचा कर्क राशीच्या लोकांनी फायदा घ्यायचा आहे. पूर्ण वर्षभर त्यांना सगळ्याच दृष्टीनं चांगल्या पद्धतीनं जाणार आहे. आता कर्क राशीचा हे कुठले आहे? धनुराशीचे धनुरास आणि मीन रास, जे षष्ठेश एकादशामध्ये जातो, म्हणजे तुम्हाला शत्रूंचा त्रास सध्या या ठिकाणी कमी होणार आहे आणि शत्रूंवरती तुम्ही विजय सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळवणार आहे. फक्त जरा तब्येत सुटण्याचे तुमचे चान्सेस या ठिकाणी जास्त आहेत. वळूया आपण धनुराशीकडे. धनुरास नऊ अंकामध्ये चंद्र पहिल्या स्थानामध्ये येतो आणि वृषभ रास या ठिकाणी सहाव्या स्थानामध्ये येते. सहाव्या स्थानामध्ये आल्यामुळे शत्रुस्थान आहे, नोकरीचं स्थान आहे चांगल्या पद्धतीनं. अशा ठिकाणी तुमचा सहाव्या स्थानामध्ये शत्रू रोग स्थान आहे. शत्रूंचा त्रास तुम्हाला यामुळे कमी होणार आहे. दत्ताची आराधना करायची आहे जरी सहाव्या स्थानामध्ये गुरु असला तरी सुद्धा. आणि शत्रूचं स्थान आणि त्याच्याबरोबर नोकर नोकरदारांचं त्यांचं सुद्धा सुख तुम्हाला हे वर्षभर चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. आणि जे नोकरी शोधण्यासाठी उत्सुक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष चांगलं जाणार आहे. धनुराशीच्या लोकांना सरकारी नोकरी ज्यांची इच्छा आहे सरकारी नोकरी मिळवण्याची, कोणतीही आवडती नोकरी म्हणजे ज्या नोकरीमध्ये समाधान मिळतं असं नोकरी मिळण्याचे चान्सेस ह्या एक वर्ष जास्त आहेत. या गुरुची दृष्टी कुठली आहे? दहाव्या स्थानावरती आहे, व्यवसायावरती आहे. व्यवसाय तुम्ही नवीन चांगल्या पद्धतीने चालू करू शकता, मोठा व्यवसाय, त्याच्यामध्ये तुम्हाला यश सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. त्याची तशी ह्याची दृष्टी की बाराव्या स्थानावरती आहे. बारावं स्थान हे खर्चाचं स्थान आहे. एक वर्ष खर्च होतील, पण तुम्हाला ते खर्च कशासाठी उपयोगी येतील? घर बांधणीसाठी किंवा प्लॉट घेण्यासाठी वगैरे हा त्याचा त्याचा चांगला पद्धतीनं उपयोग होईल. आणखीन ह्याची दृष्टी गुरुची दुसऱ्या स्थानावरती आहे, त्यामुळे पैसा सुद्धा तुम्हाला त्या पद्धतीनेच मिळणार आहे जितका तुमचा खर्च होणार आहे. म्हणजे वर्षभर पैशाची काय काळजी करायची धनुराशीच्या लोकांना म्हणजे काळजी करायची कारण नाही आहे. धनुराशीला तब्येती फक्त जरा जाड होण्याची शक्यता या ठिकाणी जास्त आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा करा ज्यांची धनुरास आहे आणि ज्यांची कर्क रास आहे. नमस्कार.